नमस्कार, आज आपण राग मधमाध सारंगमध्ये एक छोटीशी रचना पाहणार आहोत. चला तर मग आपला सूर आहे काळी एक.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेचि सर्व सुख. सा सा नि सा नि प, तुका म्हणे माझे. सा सा नि सा नि प, तुका म्हणे माझे. नि नि प नि प म, तुका म्हणे माझे. नि नि प नि प म, तुका म्हणे माझे. प प म प म रे, तुका म्हणे माझे. प प म प म रे, तुका म्हणे माझे. नि सा रे म प म रे सा नि सा सा. नि सा रे म प म रे सा नि सा सा. हेची सर्व सुख, हेची सर्व सुख, हेची सर्व सुख.
किंवा दुसरं
हेची सर्व सुख.
हे छोटंसं घेतलं तरी चालतंय. परत एकदा.
तुका म्हणे माझे सा सा नि सा नि प, तुका म्हणे माझे. नि नि प नि प म, तुका म्हणे माझे. प प म प म रे. हेची
नि सा रे म
प म हे ची नि सा रे म प म सर्व सुख सर्व सुख सर्व सुख रे सा नि सा सा किंवा सा नि सा रे सा सा सर्व सुख हेची सर्व सुख सा नि सा रे सा सा हेची सर्व सुख. त्याच्या पुढे सा रे म म प नि सा रे रे सा नि सा सा पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने सा रे म म प नि सा रे रे सा नि सा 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 रे म म प नि सा रे रे सा नि सा सा पाहिन श्रीमुख ख आवडीने आवडीने. परत एकदा सा रे म पाहिन म प नि श्रीमुख सा रे आ पाहिन श्रीमुख सा रे म म प नि सा रे पाहिन श्रीमुख रे सा नि सा सा आवडीने आवडीने.
आवडीने. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. कासे पीतांबर किंवा कासे पीतांबर.
दमाने पाहू, हळू पाहू.
सा सा नि सा नि प, तुळसी तुळसी हार गळा, सा सा नि सा नि प, नि नि प नि प म, तुळसी हार गळा, प प म प म रे, तुळसी हार गळा.
नि सा रे म प म का से, नि सा रे म प म का से, पीतांबर रे सा नि सा सा पीतांबर. किंवा असं म्हणते पीतांबर पीतांबर कासे पीतांबर. याच्या पुढे सा रे मा म प
नि सा रे रे सा नि सा सा.
आवडे निरंतर
हेची ध्यान,
आवडे निरंतर
हेची ध्यान.
सारे म
म प नि नि सा रे रे सा नि सा सा.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा.
आता परत थोडं जलद लयीत घेऊया.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
किंवा
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
किंवा हे हेची
सर्व सुख, हेची सर्व सुख.
किंवा
हेची सर्व सुख.
इथं फक्त हेची सर्व सुख हे शेवटच्या एक 6 अक्षरांनाच थोडं आहे. तुम्हाला जे जे सोपं वाटेल ते घ्या.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कास पीतांबर
किंवा
कास पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कास पीतांबर, कास पीतांबर, कासे पीतांबर.